हा.
म्हणजे आता फरक वाटतोय ना.
फरक वाट
आता त्या पायऱ्या चढून बघा बरं, तुम्हाला चढताच येत नव्हतं, म्हणजे चालताच येत नव्हतं, तर आता चढता येतं का बघा बरं?
हा हा. हा हा.
हा, काय वाटलंय
आधार घ्यायची गरज नाही.
आधार घ्यायची गरज नाही आता.
आता ना?
हा.
कोणता गुडघा दुखतो?
डावा.
डावा दुखतो. बसा. काय कारणानं गुडघा दुखतो तुमचा?
गुडघ्यात म्हणजे असं उतरताना ना लचकला होता आणि ते असं प- च- हे चटकतो कसं काय सांधा
हम्म. अच्छा. हम्म.
पाय पकडत
ढळतो नाही का, असं झालेलं.
हम्म. बर,
पायऱ्या उतरताना
पायऱ्या उतरताना.
पायऱ्या उतरताना झालं का?
हा.
ठीक आहे. लचक बसली होती का?
पाच महिने हा, पाच महिने झाले.
आता चालताना काय काय होतं?
न दुखतोय ना गुडघा, असं म- मांडी घालून बसता येत नाही.
बसवा बरं, कसं होतं बघा.
एवढाच होतोय, एवढाच होतोय.
तेवढंच होतं, जास्त होत नाही जवळ.
हा हा हा.
कुठं कळ लागते अशी केल्यावर?
इथं गुडघ्यामध्ये.
गुडघ्यामध्ये. ठीक आहे.
हम्म.
डॉक्टरनी काय सांगितलं होतं?
डॉक्टरने सांगितले पाच सहा महिने अं, लागतील कवर व्हायला.
कवर व्हायला. गादी फाटल्यात, गादी फाटली सांगितली का?
गोळ्या चालू आहेत. हा.
झोप ना गुडघा.
हा,
फुल म्हणजे ना
हां
सूज ये बा एवढं
चालता येत नव्हतं.
हां. आता हा बऱ्यापैकी सूज आलेली आहे, वाटीच्या भोवती सूज आहे.
एवढं. हा हा हा.
हा नॉर्मल गुडघा बघू. बरोबर. आता याच्यावर कसं इकडं खड्डा दिसतो, इकडं वाटी दिसतो, एवढा येतो का?
हा, एवढा जवळ येतो. हा.
याच्यापेक्षा जास्त नाही येत?
नाही.
कुठं ताण येतो असं केलं?
इथं चालू.
तिकडं गुडघ्यावर येतं ना?
हा.
ठीक आहे, बरोबर. म्हणजे आता आपण उपचार करतोय आणि ल पोटरीला आणि लवणीला असं गोळा आल्यासारखं वाटतं,
हा. गोळा आल्यासारखं नाही, म्हणजे येतंय ना लवणीला असं चालताना लचकन लचकतो जस काय
लचकतच. हां, ठीक
हा हा
पडलं आणि होतं असं जस काय.
ठीक. गोळा करा बरं आता, बघा बरं किती जवळ येतोय तुमचा पाय, किती जवळ येतोय?
हा, एवढा येतो ना.
एवढं येतोय.
हा.
हो, पूर्वीपेक्षा भरपूर जवळ आलाय ना?
प- हा, पूर्वीपेक्षा भरपूर जवळ आलाय.
पूर्वीपेक्षा जवळ. आता मांडी घालून बघा बरं, मांडी घालून बघता तर.
हा, येतोय ना मांडी घालता.
येतंय ना?
हो.
पहिले यायची का मांडी घालता?
नाही, नव्हती.
येतच नव्हती ना? बघ आता आपण चालून बघू, चालल्यावर काय वाटतं बघा. हा, तुम्ही मग अशी काठी टेकत टेकत आले होते, आज आपल्याला काठीच फेकून द्यायची.
बर, हा. हो. हा. द्यायची.
हा, बरोबर.
हो. हो.
ठीक, उतरा. आता ती काठी खांद्यावर घ्या.
खांद्यावर कशाला?
हा, घ्या घ्या
हा?
घ्या आता.
खांद्यावर घेऊ.
चला आता जाऊ दे, जाऊ दे. म्हणजे आपण काठीचा त्याग करू राहिलो असं थोडक्यात.
हा हा.
हा, वाटतंय मोकळा?
हो.
हा,
हा, आता जरा म- बरं वाटतंय.
किती वाटतंय बरं आता?
ब म्हणजे आता
हा.
फरक वाट
फरक वाटतोय ना.
आता त्या पायऱ्या चढून बघा बरं, तुम्हाला चढताच येत नव्हतं, म्हणजे चालताच येत नव्हतं, तर आता चढता येतं का बघा बरं?
हा हा.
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 काय वाटलंय?
आधार घ्यायची गरज नाही आता.
आता ना?
हा, काठीची.
अच्छा, आता मोकळं वाटलंय?
हो, मोकळं वाटलंय मला. आहे ना, हे- हा पाय खाली ठेवायचे तेव्हा खाली उतरायचे. बघू आता मी हा पाय खाली ठेवते.
हा, आता उतरा. हा हा
हा.
काय वाटलं?
नाही, ब- फरक वाटला.
फरक वाटलं ना?
हं.
आता लचकत नाही ना?
नाही, लचकलं नाही.
ठीक आहे, बस काय हरकत नाही. असाच या आजी सरकारी तुम्हाला फरक पडू शकतोय. ठीक आहे.